सोलापुरातील आयकर छाप्यांमध्ये 150 कोटींचं घबाड हाती लागल्याची माहिती समोर आली आहे.
शहरात गेल्या 3 दिवसांपासून ठाण मांडून तपास करणाऱ्या आयकर अधिकाऱ्यांच्या हाती 150 कोटींचे बेहिशोबी घबाड सापडल्याची माहिती सूत्रांनी दिली. सोने जमिनीच्या व्यवहारात मोठ्या प्रमाणात काळ्या पैशांचा वापर झाल्याचंही पथकाच्या निदर्शनास आलं. त्यामुळं शनिवारी चौथ्या दिवशीही पथकाचा मुक्काम राहण्याची शक्यता आहे. शहरातील नामवंत सराफ व्यापारी, बांधकाम व्यावसायिक आणि एका वकिलाच्या घरी आयकर अधिकाऱ्यांनी बुधवारपासून ठाण मांडलंय. शुक्रवारी तिसऱ्या दिवशीही तपास सुरूच होता. मंगळवारपेठ, उत्तर कसबा, सात रस्ता, सम्राट चौक येथील सुवर्णपेढ्या, निवासस्थानं, कार्यालय शुक्रवारीही बंद होती. शटर अर्ध्यावर ठेवून अधिकाऱ्यांची ये जा सुरू होती. बाहेर पोलीस बंदोबस्त होता. पुणे, पिंपरी चिंचवड येथील पासिंगची वाहनं दालनांच्या बाहेर थांबलेली होती. शुक्रवारी मात्र या वाहनांमध्ये बदल दिसून आला. त्यातील कारण पथकातील IT तज्ज्ञांची मदत. प्रत्येक ठिकाणी झालेल्या व्यवहारांची संगणकीय तपासणी करताना मागील डेटा मिळवणं आणि त्याचं तांत्रिक विश्लेषण करणं या कामासाठी IT तज्ज्ञांची प्रत्येक ठिकाणी ये जा सुरू होती. स्वतंत्र वाहनातून ते आलेले होते. शहरातील नामवंत बिल्डरांना कायदेशीर सल्ला देणाऱ्या सम्राट चौकातील वकिलाच्या घरीही तिसऱ्या दिवशी पथकं होती. जमिनी, फ्लॅट खरेदी विक्रीमध्ये त्यांनी दिलेला सल्ला आणि त्याच्या बदल्यात मिळवलेली माया याचीही पडताळणी सुरू असल्याचं सूत्रांचं म्हणणं होतं. या वकिलाची नेवगाव, तालुका माढा येथील शेती, देगाव परिसरात नुकतीच खरेदी केलेली 30 एकर जमीन याचीही कागदपत्र अधिकाऱ्यांच्या हाती सापडल्याची माहिती मिळाली. त्यासाठी पैसा आला कुठून याचा तपास सुरू असल्याचं दिसून आलं.